मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत आता बांधकाम कामगार नोंदणी जी आहे मित्रांनो ती इथे बंद झालेली आहे. नवीन नोंदणी व रिन्यू जे आहे ते आता तुम्ही करू शकत नाही आहे. त्यामागचं कारण काय आहे ते आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मित्रांनो पाहायला भेटत असतात. मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी तुम्हाला महा B O C W dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारचा एक मेसेज तुम्हाला पाहायला भेटत असेल. New registration renewals and claims application have been stopped during the code of conduct. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती इथे आचारसंहिता जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी जी आहे ती करू शकत नाहीये. किंवा तुम्ही इथे पाहू शकता ऑनलाईन रिन्युअल ह्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो इथे पाहायला भेटत असेल. यामध्ये सुद्धा असंच म्हटलेलं आहे, new registration renewals and claims application have been stop during the code of conduct. म्हणजेच मित्रांनो, आचारसंहिता असल्यामुळे बांधकाम कामगार नोंदणी करणं किंवा रिन्युअल करणं जे आहे ते इथे बंद करण्यात आलेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर मित्रांनो हे जे रजिस्ट्रेशन किंवा रिन्युअल जे आहे ते पुन्हा चालू करण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. तुर्तास थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.